एक रुपये असले तर देता का? संध्याकाळीपर्यंत पाचशे रुपये करून देतो. आता या दहा रुपयाचं पाचशे रुपये कसं करायचं बघूया. चला भावांनो. हो, दहा रुपयाचं एक पेन दे. मामा, आम्ही की नाही एक आजीची मदत कराले.
बर.
हे तुमच्या काय कामाचं असेल काय नसेल काय माहित नाही मला, पण मला एक आजीची मदत करायचं म्हणून का नाही हे दहा रुपयाचं पेन तुम्ही एक जास्त पैशानं ते खरेदी केला तर माझ्याकडनं बरं होईल, म्हणजे आजीची मदत पण होईल. करतासा?
खरे खरे, ठीक आहे.
Thank you. लई झाले पन्नास रुपये. चला मामा, येतो. अ, एक अ, शंभर पेजेसची वही द्या की.
ठीक आहे, दहा रुपये.
तर भावांनो, आता तर चाळीस रुपये तर भेटल्यात. आता ही वही विकूया कोणाला तर किती रुपये देतात बघूया. चला. आम्ही एक आजीची मदत करणार आहे. ही दहा रुपयाची वही की नाही तुम्ही एक जास्त अमाऊंट खरेदी केला का नाही तुमच्याकडनं पण एक मदत झाल्याने होईल आजी. ओके, thank you दादा, सपोर्ट असून दे असंच. तर मित्रांनो, आपल्याकडे आता टोटल एकशे चाळीस रुपये जमा झाल्यात. तीनशे साठ रुपये करायचा आहे आपल्याला. अं, दादा, एक पाण्याची बाटली द्या की.
हा, बोला की दादा.
किती रुपयाला आहे?
आहे की साठचे आहे, ऐंशीचे आहे, शंभरचे आहे.
ऐंशी रुपयाची द्या की.
हा, हे घ्या वीस रुपये.
हो दादा, काय काय ओळखलं असं काय?
अरे भावा, बोल की, ओळखलो की तुला. अरे तुझ्यामुळे तर व्हिडिओ व्हायरल झाला की रे माझा.
आता व्हिडिओ चालू आहे. ऐंशी रुपयाची बाटली घेऊन आलो मी.
बर.
ही बाटली मला का नाही एक जास्त रेटने विकायची आहे का, म्हणजे एक आजीची आम्ही मदत करायला आता.
हा हा, चांगली गोष्ट आहे की.
मग तुमच्याकडं
हे दादा, ही माझी मदत म्हणून त्या आजीला अं, हे देतो.
ओके, Thank you दादा.
ओके.
तर भावांनो, फायनली आपल्याकडे दोनशे दहा रुपये जमा झाल्यात. दादा, एक राधाकृष्णाचं फोटो फ्रेम द्या की.
आहे की अडीचशे आहे, काय तर कमी करून देता येते.
हे घ्या दादा. भावांनो, मूर्ती तर आपल्याला एक नंबरच भेटल्या. दादा, आम्ही का नाही व्हिडिओ क्रिएटर आहे.
अरे माहिती आहे की भावा, मी ओळखते की तुला. परवा गौमाताचा व्हिडिओ बघितले की भारी करतोस की व्हिडिओ मदत ते.
आज पण आम्ही एक आजीची मदत कराले आणि हे फोटो फ्रेम का नाही एक दोनशे दहा रुपयाचा आहे.
हा हा. हा.
हे जर तुम्ही जास्त अमाऊंटमध्ये खरेदी केला आमच्याकडनं तर त्या आजीची पण मदत होईल.
ते करणार की भावा, एवढं तू करतो मग आमची पण मदत होणार की भावा. हे धर पाचशे रुपये घे.
पाचशे रुपये.
तू एवढं व्हिडिओ करतो भारी, आमची पण एक मदत होते छोटीशी.
Thank you दादा, आणि तुमचा असंच कायम सपोर्ट असून दे.
एक नंबर आहे बघ. भारी आहे, मस्त आहे.
पहिले भावांनो, पाचशेची नोट आपल्याला एक दादाने दिल्यात. आता हे जाऊन आम्ही आजीला देऊया डायरेक्ट. आजी, ओळखलासा काय? ओळखलासा काय मला?
ओळखले की.
सकाळी आलतो माहिती आहे का, दोन रुपये दिलतासा मला.
हा, देतो.
हे घ्या, पाचशे रुपये करून आणले बघा.
तुला मला नको बाबा.
तुम्हासनीच की. हो, नको कुठं, तुम्ही दोन रुपये दिलता त्याबदले आणली मी करून. आता कसं वाटलं?
तसं काय काय आहे?
आमच्याकडे ट्रिक असतात हो.
होय.
जेवलायसा का नाही? जेवलासा?
तू चहा पिणार काय?
हो, चहा नको, आता पिऊन आलो मी. तर भावांनो, अशीच व्हिडिओ बघायसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या.